लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत सिंधू रत्नाकर आणि राजश्रीला घडलेला सगळा प्रकार सांगत असताना राणी मध्येच तिला विचारते की तू आणि राघव मला न सांगता बाहेर भेटता का? आणि त्यावर सिंधू तिला समजावते की मधुताई असं काही नाही आहे. आणि त्यावर राणी म्हणते मग माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. त्यावर राजश्री तिला समजवण्याचा, शांत करण्याचा प्रयत्न करते, पण राणी काही ऐकायला तयारच नसते. सिंधू तिला सांगते की मला खरंच खूप अस्वस्थ वाटत होतं आणि त्यामुळे मग मी अन्वीला राघवबद्दल विचारलं, पण तिलासुद्धा काही माहिती नव्हतं. पण तिने मला सांगितलं की कदाचित राघव मामा यावेळी पोलीस स्टेशनमध्ये असेल आणि मग मी त्यानंतर लगेच तिकडे जाण्यासाठी निघाले आणि त्याचवेळी हा प्रकार घडला. मात्र राणी म्हणते की जसं काही तुला भविष्यात काय घडणार आहे ते सगळं कळतं, राघववर संकट येणार आहे हे तुला कसं समजलं गं? सगळ्यांना असं वाटतं की तू सत्यवचनी आहे, पण मला माहिती आहे तू सगळ्यात मोठी खोटारडी आहे. त्यावर सिंधू म्हणते की तुम्हाला जे समजायचं आहे ते समजा, पण जे घडलं तेच मी तुम्हाला सांगितलं. मग याला नियती म्हणा किंवा खोटारडेपणा, मला काही फरक पडत नाही. मात्र राणी काही ऐकूनच घेत नाही. उलट ती सिंधूला म्हणते की जेव्हापासून तू राघवच्या आयुष्यात आली तेव्हापासून राघववर संकट यायला सुरुवात झाली. राघवच्या या अवस्थेला फक्त तू जबाबदार आहे. आणि त्यावर रत्नाकर म्हणतो की राणी अगं तू एवढी शिकली सवरलेली असून असा विचार करतेस का? राघव ज्या क्षेत्रात काम करतोय त्या क्षेत्रात त्याचे अनेक शत्रू आहेत, कोण कधी कसा घात करेल सांगता येत नाही. उलट आपण सिंधूचे आभार मानायला हवेत की तिच्यामुळे त्याला योग्य ट्रीटमेंट मिळाली, त्याचा जीव वाचला. मात्र राणी म्हणते की it's okay बाबा, मला माहिती आहे सिंधू तुमची फेवरेट आहे, प्रत्येक वेळी तिची बाजू घेण्याची खरंच काही गरज नाही. आणि त्यामुळे सिंधू रत्नाकरला म्हणते की जाऊ दे बाबा, तुम्ही उगाच माझ्यासाठी वाद नका घालू. आणि त्याचवेळी राघवचं ऑपरेशन होतं, डॉक्टर बाहेर येतात. रत्नाकर त्यांना राघवच्या तब्येतीबद्दल विचारतो तर ते सांगतात की ऑपरेशन सक्सेसफुल झाले, पण पुढचे चोवीस तास क्रिटिकल आहेत. तर दुसरीकडे विशाल त्याच्या रूममध्ये दारू पित असतो. त्याचवेळी काजल त्या ठिकाणी येते. ती विशालला विचारत असते की विशाल हे सगळं करायची काय गरज होती? एक छोटंसं चॅलेंज जिंकण्यासाठी तू त्या राघवचा जीव घेण्याचा प्रयत्न का केला? त्यावर विशाल म्हणतो की ते तुझ्यासाठी एक छोटंसं चॅलेंज असेल, पण माझ्यासाठी नाही. आणि मग तो तिला विचारतो की काय अपडेट आहे? त्यावर काजल सांगते की त्या राघवचं ऑपरेशन सक्सेसफुल झालं आहे, वाचलाय तो. आणि ते ऐकून विशाल खूप चिडतो. तो म्हणतो की काही झालं तरी तो राघव जिवंत राहता कामा नये. आणि मग तो काजलला सांगतो की आता राघवला मारायचं काम तू करायचं. आणि ते ऐकून काजल खूप घाबरते, ती या गोष्टीसाठी नकार देते. तर विशाल तिला चिडूनच म्हणत असतो की मी हे जे काही करतोय ना ते तुझ्यासाठी, कारण त्या दिवशी रत्नपारखींच्या घरी तू माझ्याजवळ आली होती आणि म्हणून राघवला आपल्यावर संशय आला.
त्यामुळे आता तुलाच हे काम करावं लागेल. आणि मग नाईलाजाने काजलसुद्धा तयार होते. दुसरीकडे रेश्मा विनू आणि सावीला जेवण वाढत असते, पण ते दोघेजण म्हणत असतात की जोपर्यंत बाबा घरी येत नाही तोपर्यंत आम्ही जेवणार नाही. आणि मग ते रेश्माला राघव नक्की कुठे आहे, तो कधी घरी येणार, त्याला उशीर का झाला असे प्रश्न विचारत असतात. आणि त्यामुळे रेश्मा खूप चिडते आणि त्या दोघांवरच ओरडते. पण त्याच वेळी रुक्मिणी आणि ऋतुजा त्या ठिकाणी येतात, त्यामुळे ती उगाच नाटक करत मुलांसोबत गोड गोड बोलू लागते. तर इकडे रुक्मिणी म्हणत असते की संकट तर सिंधूवर येणार होतं ना, मग ते राघववर कसं आलं? आणि मग ती विनायकाकडे राघवसाठी प्रार्थना करते. तर ऋतुजा म्हणत असते की वहिनी साहेब, आजपर्यंत हेच तर घडत आलं आहे. सिंधूवर आलेलं प्रत्येक संकट राघवने स्वतःवर ओढावून घेतलं आहे. आत्तासुद्धा असंच काहीतरी झालं असेल. आणि त्यावर रुक्मिणी म्हणते, म्हणून तर मला लवकरात लवकर त्या सिंधूचं दुसरं लग्न लावून द्यायचं आहे. म्हणजे एकदा का ती या घरातून निघून गेली की राघवला तिच्याबद्दल काही वाटणार नाही. तर दुसरीकडे सिंधू राघवजवळच बसलेली असते. तिला सतत आठवत असतं की राघव तिला पोटतिडकीने सांगत होता की तू त्या विशालसोबत लग्न करू नको, तो चांगला माणूस नाहीये. पण तिने त्याचं काही ऐकलं नाही, उलट त्याच्याकडे पुरावा मागितला. आणि मग ती रडतच म्हणते की राघव मला माफ करा, मी तुमच्याकडे पुरावा मागायलाच नको होता, त्याचमुळे तुमची ही अवस्था झाली आहे, कळतंय मला, पण मी तरी काय करणार होते, माझ्याकडे कोणताही पुरावा नसताना मी हे लग्न कसं मोडणार होते. आणि ती हे सगळं बोलत असतानाच काजल नर्सच्या वेशामध्ये त्या ठिकाणी येते. ती सिंधूला सांगते की मॅडम, मला यांना इंजेक्शन द्यायचं आहे, तुम्ही प्लीज बाहेर जा. त्यामुळे सिंधू बाहेर जाण्यासाठी निघते, पण तिची ओढणी कॉटला अडकते, त्यामुळे सिंधू तिथेच थांबते. ती मनाशी म्हणत असते की मी इथून बाहेर जाऊ नये असं का वाटतंय मला. आणि मग ती त्या काजलला म्हणजेच नर्सला विचारते की मी इथेच थांबले तर चालेल का? आणि नाईलाजाने काजल हो म्हणते. त्यामुळे सिंधू राघवजवळच थांबते. तर इकडे ती काजल राघवला इंजेक्शन देण्याचा प्रयत्न करत असते, मात्र इंजेक्शन देण्याआधी ती स्पिरिटही लावत नाही आणि तिचे हातसुद्धा थरथर कापत असतात. आणि हे सिंधूच्या लक्षात आल्यावर ती तिला थांबवते. ती विचारते की नर्स, हे काय करताय तुम्ही, तुम्ही नवीन आहात का इथे? आणि त्यावर काजल घाबरूनच हो म्हणते. तर सिंधू तिला विचारते की नेमकं कोणतं इंजेक्शन देताय तुम्ही यांना? त्यावर ती सांगते की विटॅमिन्सचं. त्यावर सिंधू विचारते बघू मला. त्यावर ती तिला बॉटल दाखवते, मात्र त्यावर काहीच लिहिलेले नसते. सिंधू तिला विचारते की हे काय, यावर तर काहीच लिहिलेलं नाहीये, मग हे इंजेक्शन विटॅमिनचं कसं? आणि ती त्या नर्सला म्हणजेच काजलला अनेक प्रश्न विचारू लागते. त्यामुळे काजल घाबरते. ती सिंधूला धक्का देऊन खाली पाडते आणि तेथून पळून जाते. सिंधू तिच्या पाठीमागे धावते, पण तोपर्यंत काजल एके ठिकाणी लपून बसलेली असते. सिंधूला ती कुठेही दिसत नाही आणि मग ती नाईलाजाने पुन्हा राघवकडे जाते.
आणि त्यानंतर काजल बाहेर येते. ती हॉस्पिटलमधून पळून जात असतानाच विशालला जाऊन धडकते. विशाल तिला एके ठिकाणी घेऊन जातो आणि नेमकं काय झालं आहे ते विचारतो. काजल घडलेला सगळा प्रकार सांगते आणि काम झालं नाही हे कळल्यावर विशाल अजूनच चिडतो. तो म्हणतो की काही झालं तरी आजच्या आज काम पूर्ण व्हायलाच हवं. तर दुसरीकडे सिंधू खूप घाबरलेली असते. इंजेक्शन नेमकं कशाचं आहे, ती नर्स अशी पळून का गेली, असे अनेक प्रश्न तिला पडतात. आणि मग त्यानंतर ती लॅबमधील एका व्यक्तीला बोलावून घेते इंजेक्शनची तपासणी करण्यासाठी. तर दुसरीकडे रुक्मिणी राघवच्या बाबतीत घडलेला सगळा प्रकार गौरीला सांगते. त्यामुळे गौरी देखील काळजीत पडते. तिला भीती वाटत असते की राघववर हा हल्ला विशालने तर केला नसेल ना. तर रुक्मिणी तिला सांगते की राघवची अशी परिस्थिती असताना आम्ही सिंधूच्या लग्नाचा विचार करू शकत नाही, आपण यांचं लग्न काही दिवस पुढे ढकलूयात. आणि त्यावर गौरी म्हणते ठीक आहे, आमची काही हरकत नाही. तर दुसरीकडे त्या इंजेक्शनची तपासणी केल्यावर समजतं ते इंजेक्शन रक्त थिक करण्यासाठी होतं, ज्यामुळे राघवच्या जीवाला धोका निर्माण झाला असता, त्याला अटॅकही येऊ शकला असता आणि त्यामुळे सिंधू काळजीत पडते. त्यानंतर ती लगेच अन्वीला कॉल करते आणि घडलेला सगळा प्रकार सांगते. ती म्हणत असते की जे कोणी हे सगळं करतंय त्याने आपल्यावर पूर्णपणे लक्ष ठेवलं आहे, आपल्याला लवकरात लवकर त्याला पकडायला हवं. आणि मग ती अन्वीला विचारते की राघव काल किंवा आज कोणाला भेटले होते का? त्यावर अन्वी सांगते हो, तो भिडे गुरुजींना भेटला होता. आणि मग सिंधूसुद्धा लगेच भिडे गुरुजींना भेटायचं ठरवते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत विशाल वेश बदलून पुन्हा राघववर हल्ला करण्यासाठी जातो, पण त्यावेळी राघव बेडवर नसतो, त्या ठिकाणी फक्त उषा असतात आणि त्यामुळे विशाल घाबरतो आणि त्याचवेळी सिंधू त्या ठिकाणी येते आणि त्याच्या डोक्यावर वार करते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.